राष्ट्रवादी विरुद्ध obc नेते लक्ष्मण हाकेंमधील वाद थांबण्याचं नाव काही घेत नाहीये. आता अमोल मिटकरींनी ट्विट करत लक्ष्मण हाकेंवर टीकेचा आसूड ओढला. विधानसभेला obc उमेदवारांना उभं करून हाकेंनी तोडपाणी केलं असं मिटकरी म्हणाले. तसंच भोकरमधील एक ऑडिओ क्लिप त्यांनी ट्विट करत हाकेंवर आरोप केलेत. ABP Majha या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
मी माझ्या पक्षाकडून नामदेव इलवाड यांना एबी फॉर्म दिला होता, त्यांना उभं केलं होतं.
बर.
त्यांनी आज विड्रॉल केला साहेब उमेदवारी अर्ज.
आता
आणि त्यांचं म्हणणं की laxman hake साहेबांचा माझ्यावर दबाव आहे.
और कसला आलाय हो?
त्यांनी सर ऐका ना साहेब,
नाही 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 नाही, असं नाही, असं नाही.
ऐका ना सर, मी नाही नाही ऐका ना सर, मला माहित आहे म्हणूनच मी कॉल केला आहे.
मग मी दबाव करू शकतो का हो?
मी OBCचं खूप मोठं काम करतो bhokarमध्ये.
हा हा हो हो.
मी तुम्हाला खूप मानतो. मी खूप चांगलं काम आज 2 वर्षापासून आम्ही OBCचं खूप मोठं संघटन केलंय. मी त्यांना म्हणणं होतं की बा तुम्ही पक्षाचं घेऊच नका एबी फॉर्म, तुम्हाला उचलायचं नसेल तर.
हा हा.
त्यांनी एबी फॉर्म घेतला आणि आज त्यांनी सकाळी कल्पना न देता उचलला.
हम्म,
मी त्यांना एवढंच विचारलं की बा तुम्ही का उचलला, तर त्यांचं म्हणणं की जरांगे पाटलानं जे सकाळी निर्णय घेतला विधानसभा लढवायचं नाही, त्याच्यामुळं हाके साहेबांशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी
अरे नाही, दबाव दबाव नाही, लढतोय आपण. आपण जरांगेनी माघार घेतली म्हणून आपण थांबलेलो नाहीयेत. आपण 16-17 उमेदवार आपले आहेत. आपण लढणार आहोत. आपण लोकांना अपील करणार आहोत, लोकांच्या समोर जाणार आहोत. त्यामुळं त्यांचं काहीतरी अडचण असेल बरं का, पण माझा काही नाही त्याच्यामध्ये रोल.
नाही, अडचण नाही सर, त्यांनी आर्थिक उलाढाल केली.
नाही, दबाव मी कसा दबाव त्यांच्यावर टाकेन बरं?
मी बरोबर बरोबर नाही नाही त्यांनी आर्थिक इश्यू करून गेला, पण त्यांनी कारण वरचे वरती दाखवले.
हं.
तर आपले OBCंनी बरेच जणांनी कॉल केलाय त्यांना, तर त्यांनी त्यांना गैरसमज करून द्यालेत की laxman hake साहेबांना.
हम्म. थांबा, मी फोन करतो त्यांना.
दरम्यान अमोल मिटकरींनी ट्विट केलेली ऑडिओ क्लिप आपलीच असल्याचं भोकरमधील प्रहारचे तालुकाध्यक्ष shekar kunte यांनी स्पष्ट केलं. भाजपनं आर्थिक तडजोड करून bhokarचा उमेदवार फोडला असा दावाही त्यांनी केला. या सगळ्या प्रकरणात laxman hake सहभागी असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
ती ऑडिओ क्लिप माझीच आहे आणि मी laxman hake यांना बोललेलीच ती ऑडिओ क्लिप आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये bhokar विधानसभा मतदारसंघातून माझ्या प्रहार पक्षाच्या वतीने आम्ही एक उमेदवार दिला होता. सदर उमेदवाराला मी कॉल केला असता त्यांनी मला स्पष्टपणे सांगितले की laxman hake यांच्या प्रेशरमुळे मी माघार घेत आहे. यातून आपल्याला असं दिसून येते की हा उमेदवार भाजपने आर्थिक तडजोड करून या उमेदवाराला फोडलेला आहे आणि यामध्ये laxman hake सुद्धा इन्व्हॉल्व आहेत.
ऑडिओ क्लिपमध्ये बोलतंय कोण आणि माघार घेतलेल्या माणसाबरोबर कशी मॅनेजमेंट होऊ शकते?
हे बघा, हा त्या ऑडिओ क्लिपबद्दल बोलायचं म्हटलं, या माणसानं पहिल्यांदा जी प्रेस घेतली ती laxman hake यांची अवकात सांगण्यासाठी घेतली. एका बाजूला म्हणतो याची अवकात नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणतो की हा उमेदवार मॅनेज करतो किंवा निकालावर परिणाम करतो, आणि परत काहीतरी म्हणाला की अशोकराव चव्हाणांच्या मुलीसाठी यानं उमेदवार मॅनेज केला. अरे laxman hakeला तू एका बाजूला म्हणतो की याची अवकात नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणतो की maharashtraच्या माजी मुख्यमंत्र्याच्या मुलीसाठी यानं काम केलं. तू नक्की काय बोलतोयस? तुझ्या डोक्यावर बावचळलाय का तू?